ठरलं तर मग या मालिकेच्या 3 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये इकडे प्रियाला बरोबर महिपतने धडा शिकवत तिचा गळा आवळलेला आहे आणि प्रियाचं घाणेरडं सत्य हे सगळ्यांच्या समोर आणलंय. आणि तू माझ्या साक्षीला गोळी झाडली म्हणून कोर्टामध्ये केलंस ना, आता तुझा सुद्धा कच्चा चिठ्ठा खुलणार असं म्हणत प्रियाचं घाणेरडं सत्य आता समोर येणार आहे. त्याच वेळेला श्रावण मासातल्या पूजेच्या वेळेला खूप मोठा सत्याचा उलगडा इकडे आता सुभेदारांच्या समोर होणार आहे. नक्की आता श्रावण मासात काय सत्य समोर येणार आणि त्याचबरोबर प्रियाला महिपतने काय सत्य उघडकीला आणलेलं आहे, सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहू. इकडे आता सायलीने सगळ्यांसाठी पिठलं भाकरी बनवलेली असते आणि सायली सांगत असते विमलला, विमलताई तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्यांना बोलवा जेवायला, मी पूर्णाजींच्या खोलीत जाते, त्यांना घेऊन येते. असं म्हटल्यावरती मग मात्र विमल आता सगळ्यांना बाकीच्यांना बोलवायला जाते आणि इकडे सायली पूर्णाजीच्या खोलीत येते. पूर्णाजी पूर्णाजी असं म्हणत ती आता तुम्ही जरा खाली चला. पूर्णाजी म्हणते मी म्हटलं ना मला जेवणाची अजिबात इच्छा नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजीला ती सांगायला लागते, हे बघा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही चला तर माझ्यासोबत असं म्हटल्यावर ती ती पूर्णाजीला घेऊन इकडे खाली येते. इकडे रविराजांना सुद्धा आता विश्वासच बसत नसतो की आपल्यासोबत काय घडलंय. त्यावेळेला नागराज सांगत असतो की हे बघ दादा, काहीही झालं तरी चुकलं तरी ते आपलंच लेकरू आहे ना, म्हणजे त्यांनी त्याच्याकडून चूक झाली तरी आपण त्याची चूक आता मान्य करून घेतली पाहिजे आणि तू त्याचा राग सोड असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, नागराज मुलांनी चूक केली ना तर ठीक आहे, हा गुन्हा आहे गुन्हा, एका निष्पाप माणसाला दुसऱ्याला बळी चढवणं हा गुन्हा नाही आहे का? आणि यावरती मग आता इकडे सुमन म्हणते हो, आपण कधी विचार सुद्धा करू शकत नाही की आपली तन्वी हे असं काही करू शकते. तोपर्यंत आता इकडे प्रतिमाने कंबर कसलेली असते. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता जरा सावरते आणि त्यानंतर मग आता ती म्हणते तुम्ही सगळ्यांनी काही खाल्लंय का? यावरती मग आता इकडे नागराज म्हणतो नाही वहिनी, काही खाण्याची इच्छाच तर नाहीये ना असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा लगेचच किचनमध्ये येते. ज्या वेळेला प्रतिमा किचनमध्ये येते आणि ती सगळ्यांसाठी पिठलं भाकरी बनवायला लागते. इकडे सायलीची पिठलं भाकरी बनवून झालेली असते आणि सायलीने सगळ्यांना बोलवलेलं असतं. मग आता इकडे कल्पना रागारागात खाली येते आणि विमलला म्हणते, काय ग विमल, या कारणासाठी आम्हाला खाली बोलवलंस का तू, म्हणजे हे कारण होतं का तुझं असं म्हटल्यावर ते मग आता विमल म्हणते मला सायलीताईंनी जे सांगितलं ते मी सगळं केलेलं आहे. यावरती सायली म्हणते हे बघा तुम्हाला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास होत आहे, पण काही झालं तरीसुद्धा तुम्ही अन्नावरती राग काढू नका, बसा बरं तुम्ही, असं म्हणत आता इकडे सायली सगळ्यांना जबरदस्ती बसवते जेवण्यासाठी. कल्पना जरा गुस्सातच असते, तिला या सगळ्यामध्ये अजूनही बाहेर पडता येत नसतं किंवा आपल्यासोबत झालेला हा सगळा जो काही बनावगिरी आहे प्रियाने केलेली याच्यातून तिला हे होत नसतं. तोपर्यंत कल्पना जायला निघते, पण तिला आता सायली थांबवते. आई असं काय करताय, तुम्ही जर का जेवला नाहीत तर बाकी सगळे तरी जेवतील का? असं करू नका, अन्नाचा अपमान करू नका, बसा. अर्जुन इकडे आता पायऱ्यांवरती उभं राहून हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करत असतो किती सायली विचार करते घरच्यांचा. म्हणजे खरंच इतके सगळेजण तिला आता बोलले, इतक्या सगळ्यांनी तिला दूर लोटलं, तरी सुद्धा ती घरच्यांचा विचार करणं काही थांबवत नाहीये. तोपर्यंत मग आता सायलीने कसंबसं सगळ्यांना मनवलेलं असतं आणि ज्या प्रियामुळे आपल्या घराला त्रास होतोय तिचा विचार करून तुम्ही न खाणं हे कितपत योग्य आहे असं म्हणत तिने आता कल्पनाला पण बसवलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताची तब्येत. अस्मिता प्रेग्नंट असल्यामुळे तिला जेवणं भाग असतं, तिला वेळच्या वेळी खाणं भाग असतं, हे सुद्धा सगळ्यांना पटवून दिलं. त्यानंतर मग आता कल्पनाला ती बसवते आणि एक एक करत सगळ्यांची ताटं वाढली जातात. त्यानंतर मग आता अस्मिता सांगते, खरंच सायली माझं मन नाहीये, मला भूक नाहीये अजिबात. यावरती अस्मिताला ती सांगते, अस्मिताई तुमच्यासाठी नाही पण तुम्हाला बाळासाठी खायचं आहे. तोपर्यंत ती आता पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजी कसं आहे ना, तुम्ही स्वतःला त्रास करून घेतलात किंवा तुम्ही खाल्लं नाहीत तर घरातली बाकीची कोणीच लोक खाणार नाहीयेत. आई बाबा अस्मिताताई हे सगळे उपाशी राहतील आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही खा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी विचार करायला लागते. तोपर्यंत सगळ्यांसाठी प्रतिमाने पिठलं भाकरी बनवून आता टेबलवरती मांडलेली असते आणि ती आता आवाज देते, रविराज, नागराज आणि आता सुमन सगळ्यांनी या बरं. आणि सगळेजण येतात आणि त्यानंतर हे काय वहिनी, तू पिठलं भाकरी का केलीस, त्या पिठलं भात का केलास? यावरती प्रतिमा म्हणते, हे बघा तुम्ही सगळे थकून आलेले आहात, मला फार थोडा वेळ मिळाला प्रिपरेशन करायला, त्यासाठी मी फक्त आणि फक्त म्हणजे पिठलं भात बनवलाय, खाऊन घ्या बरं. यावरती रविराज म्हणतात, नाही प्रतिमा खरंच मला भूक नाही आहे ग, मी नाही हे खाऊ शकत. असं म्हटल्यावर ती प्रतिमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, मी तुम्हाला सांगते ना, हे बघा झालं गेलं ते विचार करू नका, तो सारखा सारखा विचार करून तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हटल्यावर ती सांगते, हे बघा बसा तुम्ही खाऊन घ्या. आणि ती रविराजांना बसवते, नागराज आणि सुमन यांना पण बसवते. इकडे आता पूर्णाजी काहीच खायला तयार नसते. मग मात्र आता सायली पूर्णाजीच्या इकडे येते, त्यातला घास एक घेते आणि ते सांगते, हे बघा पूर्णाई, अन्नावरती राग काढू नये हे तुमचंच वाक्य आहे ना, तुम्हीच मला सांगितलं होतं ना की अन्नावरती राग काढू नये म्हणून, मग घ्या तुम्ही एक घास खा बरं. हे बघा तुम्ही नाही खाल्लं तर बाकी सगळे उपाशी राहतील, असं म्हणत आपल्या हाताने ती स्वतः आता पूर्णाजीला घास भरवते. त्यानंतर मग आता ती अस्मिताकडे येते. अस्मिता म्हणते, सायली मी तुला किती वेळा सांगितलं तू मला नको सारखा फोर्स करूस खा खा म्हणून, मला न खरंच इच्छा नाहीये. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अस्मिताला लगेचच सायली की मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की आता हे जे काही खाताय ना ते तुम्ही तुमच्यासाठी खातच नाही आहात, ते तुमच्या बाळासाठी आहे. तुम्हाला भूक लागली नसेल तरी बाळाला भूक लागली असणारच आहे ना, तुम्ही खाल्लं नाही तर बाळापर्यंत पोहोचणार कसं सांगा बरं, असं म्हणत गोड बोलून ती आता अस्मिताला सुद्धा खायला लावते. अर्जुनच्या चेहऱ्यावरती हसू येतं. किती आणि काय कशा पद्धतीने सगळ्यांसाठी हे सगळं करते आहे हे तिला कळतं. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता लगेचच ती कल्पनाकडे येते. कल्पनाला सांगायला लागते, आई तुम्ही उपाशी राहिलात तर अख्खं घर उपाशी राहील. इकडे तोपर्यंत रविराज सुद्धा खायला तयार नसतात. मग आता लगेचच प्रतिमा सुद्धा रविराजांना घास भरवते आणि हे बघा स्वतःची तब्येतीची हेळसांड करू नका, तन्वीने जे केलं ना ते चुकीचंच होतं, पण त्या विषयावरती बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे नागराज म्हणायला लागतो, वहिनी तुझ्या पुढे कोणाचं चालणार आहे का, असं म्हणत ते तिघं जण सुद्धा जेवायला लागतात. इकडे सुमनला सुद्धा आता इकडे प्रतिमा भरवते. इकडे सायली कल्पनाकडे आलेली असते आणि ती कल्पनाला सांगायला लागते, आई खाऊन घ्या ना. त्यावर ती आता तिला प्रताप म्हणतो, अगं कल्पना काय इतका हट्टीपणा करतेस. यावर ती कल्पना म्हणते, खरं सांगू का तर मला न आता ह्या विश्वासघाताचा कंटाळा आलेला आहे. मी ज्याच्या याच्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला ना त्याने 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 प्रत्येक वेळेला माझा विश्वासघात केला, असं म्हणत ती आधी सायलीकडे बघते. म्हणजे आधी सायलीवरती मी विश्वास ठेवला, सायलीने माझा विश्वासघात केला आणि त्यानंतर ही प्रियावरती विश्वास ठेवला, तिने माझा विश्वासघात केला, असं म्हणत आता इकडे ती स्वतःच या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग लगेचच इकडे आता प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू हा विचार सोडून दे, तन्वीचा विचार मनातून काढून टाक. त्यावरती मग आता इकडे कल्पना ऐकायला तयार नसते, ती उठून आपल्या रूममध्ये जायला निघते. पण त्याच वेळेला सायली तिला खाली बसवते आणि त्यानंतर मग आता प्रेमाने तिला भरवून राहते. हे सगळं होत असताना मग आता सायली सांगते, हे बघा कुणाच्याही बोलण्यामुळे किंवा कुणाच्याही याच्यामुळे स्वतःवरती तुम्ही परिणाम करून घेऊ नका, स्वतःची तब्येत तुम्हाला जपली पाहिजे. आणि मग ती कल्पनाला पण भरवते. हे सगळं चालू असताना अर्जुन हे पाहत असतो आणि त्यानंतर अर्जुन खाली येतो. त्यावरती सायली म्हणते, अहो काय करताय तुम्ही, खरं तर मी तुम्हाला वाढायला येणारच होते, असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन एक प्लेट घेतो आणि त्यानंतर ती प्लेट घेऊन आता इकडे अर्जुन सायलीला वाढायला लागतो. सायलीने प्रतापला सुद्धा वाढून भरवलेलं असतं.
तोपर्यंत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, बस बायको, बाकी सगळ्यांना तू भरवतेस, बाकी सगळ्यांची इतकी काळजी घेतेस, मी तुझ्यासाठी इतकं नक्कीच करू शकतो ना. आणि त्यानंतर तो स्वतः सायलीची प्लेट वाढतो आणि सायलीला बसवतो. सायली सांगत असते, अर्जुन सर, अर्जुन सर तुम्ही बसा ना. पण अर्जुन काही ऐकत नाही. तो सायलीला बसवतो आणि छानपैकी प्रेमाने तिला सुद्धा भरवतो. सगळेजण जेवत असतात, पण अजूनही सगळ्यांचं मन खट्टू असतं. पूर्णाजी हे सगळं बघून खूप खुश होत असते. पूर्णाजीला खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर मग आता अर्जुन आणि सायली यांच्याकडे पाहत पूर्णाजीचा आनंद गगनात मावेनासा होतो. पूर्णाजीला या सगळ्यामध्ये आता ज्या पद्धतीने आपण आता इकडे आणलं होतं तन्वीला घरामध्ये, ते सगळं आठवतं. पूर्णाजी आपल्या रूममध्ये आलेली असते आणि कसं कसं काय काय आपल्याकडून किती चुका झाल्या ते सगळं सगळं ती आठवत असते. ज्या वेळेला अश्विन आणि तन्वी यांचं लग्न होऊन त्या घरामध्ये आल्या त्यावेळेची सिच्युएशन पूर्णाजी आठवते आणि पूर्णाजीला या सगळ्यामध्ये धक्काच बसतो. आपण किती चुकीचं वागलो आणि किती चुकीचं वागून आता आपण किती वेड्यापणा केलेला आहे हे तिला समजतं. म्हणजे ज्या वेळेला अश्विन आणि प्रियाचं लग्न चालू होतं त्यावेळेला सायली हे लग्न थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण आपण मात्र या सगळ्यामध्ये आता हा सायली जे लग्न थांबवायचा प्रयत्न करत होती ते लग्न आपण थांबू दिलं नाही किंवा आपण त्या लग्नाला उलट प्रोत्साहन दिलं. तिची आपण या सगळ्यामध्ये आता सायलीपासून लपवून या दोघांचं लग्न लावलं. सायली आणि अर्जुनला समजूनच घेतलं नाही की का ते हे सगळं सांगत होते. ही अवदसा आपल्या घरात घुसलीच नसती. आज मी काय केलं? मी अश्विनचं आयुष्य पार बर्बाद करून टाकलेलं आहे. मी अश्विनला या सगळ्यामध्ये आता म्हणजे पूर्णपणे त्याला उठवलेलं आहे आयुष्यातून. का मी त्या मुलीला या घरामध्ये आणलं? कोणत्या अभद्र घडीला मी हा विचार केला? असं म्हणत पूर्णाजी आपल्या स्वतःलाच त्रास करून घेत असतात. आणि तेवढ्यात नेमकी सायली पूर्णाजींच्या खोलीमध्ये आलेली असते. ज्या वेळेला सायली पाठमोरी असते, पूर्णाजींना माहितीच नसतं की सायली या खोलीमध्ये आलेली आहे म्हणून. पण सायली त्या खोलीमध्ये आलेली असते आणि सायली ज्या वेळेला खोलीमध्ये येते त्यावेळेला ती पाठमोरी पूर्णाजीच्या बाजूला उभी राहते आणि ते सगळं सगळं ऐकत असते. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी सांगत असतात, त्याच वेळेला जर मला अर्जुन सायलीचं म्हणणं पटलं असतं किंवा मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित ही अभद्र वेळ आता माझ्यावरती आली नसती. आज या मुलीने या घरामध्ये नष्टर लावलं. आता पुढली 7 वर्ष तरी ही मुलगी मला या घरात दिसणार नाहीये. या घरातली अभद्र कळा गेलेली आहे. पण जाताना जाताना माझ्या अश्विनचं आयुष्य बर्बाद करून गेलेली आहे. माझा अश्विन या सगळ्यातून कसा बाहेर पडणार आहे? आणि मी इतकी माझं पावसाळे पाहिलेली मी माणसांना ओळखू शकले नाही का? मला अर्जुन सायली जीव तोडून सांगत होते.
की हे लग्न व्हायला नको आहे, हे लग्न झाल्यावरती खूप मोठा अनर्थ होईल, पण मी काही ऐकले नाही. मी कोणत्या ह्याच्या खाली होते, मी स्वतःच्या नातीपेक्षा जास्त त्या मुलीवरती प्रेम केलं. ती मुलगी मला असं वाटायचं की माझी नातच आहे आणि तिच्यावरती इतकं प्रेम केलं, मी इतका जीव लावला आणि त्यानंतर तिने मला काय फळ दिलं? माझ्या प्रतिमा आणि रविराज यांची मुलगी ही अशी कशी काय असू शकते? मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता मी कुठे चुकले, मी तिच्यावरती विश्वास ठेवून काय चूक केली, मला खरंच कळत नाहीये. पण मी अश्विनची कोणत्या प्रकारे माफी मागू हे सुद्धा कळत नाहीये. मी अश्विनची खूप मोठी गुन्हेगार आहे. अश्विन, अश्विन कसं तुला मी ह्या सगळ्यातून बाहेर काढू? असं म्हणत आता इकडे पूर्णाजी स्वतःलाच खूप त्रास करून घेत असते आणि पूर्णाजीला हा विचार करत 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 खूप त्रास व्हायला लागतो. तोपर्यंत पूर्णाजी आता खुर्चीला हात देऊन उभी असते आणि अचानकपणे तिला आता भोवळ यायला लागते. अतिविचार केल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता भोवळ येते आणि त्यानंतर मग आता लगेचच ती गडबडते आणि त्यानंतर तिला चक्कर येते. चक्कर आल्यावरती लगेचच आता इकडे पूर्णाजीला सावरण्यासाठी सायली येते. सायली तिला सावरते आणि सायली तिला सावरल्यावरती पूर्णाजी काय होतंय तुम्हाला, पूर्णाजी काय होतंय असं म्हणायला लागते. तोपर्यंत पूर्णाजीला चक्कर आलेली असते आणि पूर्णाजी पूर्णपणे खाली कोसळलेली असते. खाली कोसळलेल्या पूर्णाजीला सायली सावरते आणि त्यानंतर मग आता तिला बेडरूममध्ये आणते. त्यानंतर आता इकडे अश्विन पूर्णपणे हे झालेला असतो प्रियाच्या ह्याच्यामध्ये, तो ना रूममधून बाहेर येत असतो ना कोणाशी बोलत असतो. आणि त्यानंतर आता इकडे अश्विन नसल्या कारणाने अर्जुन दुसऱ्या डॉक्टरांना फोन करत असतो. तोपर्यंत मग आता इकडे कल्पना लगेचच तिच्या तोंडावरती पाणी मारत असते आणि त्याच वेळेला कल्पना लगेच सायलीच्या अंगावरती धावून जाते. काय ग, काय झालं, तू या सगळ्यामध्ये काय बोललीस पूर्णाईंना? यावरती सायली म्हणते, नाही आई, मी खरंच काही बोलले नाहीये, मी त्यांना तर माहीत पण नव्हतं की मी या रूममध्ये आलेली आहे म्हणून, मी या रूममध्ये आहे असं त्यांना माहीत नसल्या कारणाने त्या आता हे सगळं बोलत होत्या. त्या बोलत होत्या तेव्हा मी पाठमोरी गेले आणि त्याच वेळेला त्यांना भोवळ आली, मी तिकडे होते नाहीतर त्या खाली कोसळल्या असता. असं म्हणत असताना सायली आता आपली बाजू समजावून सांगत असते, पण ही कल्पना मात्र सायलीवरतीच घाणेरडे आरोप करत असते की सायलीने हे सगळं केलं किंवा सायलीने या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीला काहीतरी बोलली असणार तन्वीच्या विरोधात आणि म्हणून हे सगळं झालं. म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा कल्पनाचा सायलीवरती बिलकुल विश्वास नसतो आणि ती सायलीलाच दोष देत असते. बरं, हे सगळं होत असताना सायली आपली बाजू मांडते आणि त्यानंतर मग आता कल्पना गप्प बसते. तोपर्यंत आता इकडे आपल्याला कोर्ट म्हणजे जेलचा सीन दाखवला जातो. इकडे तोपर्यंत प्रताप सांगत असतो, कल्पना तू सायलीला काय बोलतेस, उलट सायलीने पूर्णाजीला पडता पडता वाचवलंय ना. आणि त्यानंतर मग आता अश्विन म्हणतो, मी डॉक्टरांना बोलवलंय, पूर्णाजीच्या मनावरती या सगळ्याचा आघात झालेला आहे, आता आपल्याला जेलचा सीन दाखवला जातो. महिपत भेटायला आलेला असतो साक्षीला आणि साक्षी आणि प्रिया या दोघींना एकाच जेलमध्ये ठेवलेलं असतं. महिपत आल्या आल्या प्रियाचा गळा असा काही आवळतो आणि बोल, काय बोललीस ग तू कोर्टामध्ये? कोर्टामध्ये काय सांगितलंस तू? माझ्या साक्षीने बंदूक झाडली, माझ्या साक्षीने गोळी झाडली, बोल काय बोललीस तू? माझ्या साक्षीवरती आरोप केलेस, तुला तर मी सोडणारच नाहीये, असं म्हणत तो तिचा गळा इतक्या जोरात आवळतो आणि त्यानंतर साक्षी बाजूला असते. साक्षी म्हणते, अण्णा ही न ही गद्दार आहे, गद्दार. एका झटक्यात लगेच आपल्या बाजूने होती, एका झटक्यात लगेच फिरली, सोडू नका हिला, जीव घेऊन टाका हिचा, असं म्हणत महिपत आणि आता इकडे महिपत आणि आता साक्षी हे दोघं जण प्रियावरती तुटून पडलेले असतात. आता जेलमधले पोलीस, जेलमधले कॉन्स्टेबल हे कुठे असतात माहीत नाही, पण इकडे प्रियाच्या जीवाला मात्र धोका असतो. त्याच वेळेला सुभेदारांच्या घरामध्ये श्रावणी सोमवारचं पूजन ठेवलेलं असतं. श्रावणी सोमवारचं ज्या वेळेला पूजन चालू असतं, अर्जुन आणि सायली यांना आता पूजन करण्यासाठी बसवलेलं असतं. पूर्णाजीने या दोघांना पूजनासाठी बोलवलेलं असतं, बसवलेलं असतं आणि यांच्या हस्ते पूजन होणार असं सांगितलेलं असतं. पण ज्या वेळेला हे पूजन होत असतं त्यावेळेला अचानक अचानक बाहेरून एक कागद एका दगडामध्ये गुंडाळून आतमध्ये जोरदार दिशेने येतो आणि तो कागद खाली कोसळत कोसळत इकडे आता पूजेच्या इकडे येऊन पडतो. अर्जुन आणि सायली दोघंही जण घाबरतात. काय झालंय, कसं झालंय दोघांना काही कळत नाही. अचानकपणे दोघं जण उठतात आणि त्यानंतर मग सायली तो कागद उचलते, कागद उघडते, कागदामधला दगड काढते आणि त्याच्यामध्ये लिहिलेली गोष्ट अर्जुन वाचतो. अर्जुन आता वेळ तुझा जीव घेण्याची, हे त्याच्यामध्ये महिपतने पाठवलेली चिठ्ठी असते. अर्जुन ती चिठ्ठी वाचतो आणि त्यानंतर मग आता अर्जुनला समजतं की हे सगळं कुणी काम केलेलं आहे. महिपत शिकरेंनी अर्जुनला सगळ्यांच्या समोर धमकी दिली आणि आता खरा सुरू होणार आहे मालिकेचा दुसरा अध्याय. अर्जुनच्या जीवावरती उठलेला आता हा महिपत शिकरे आपल्या मुलीचा बदला घेण्यासाठी अर्जुनला मारायला निघालेला आहे. इथूनच अर्जुन आणि सायली यांच्या दुसऱ्या परीक्षेची आता इनिंग सुरू झालेली आहे. आता ज्या वेळेला महिपत अर्जुनवरती हल्ला करणार आहे किंवा महिपत अर्जुनवरती आता मारण्यासाठी माणसं पाठवणार, त्यावेळेला नक्की काय घडणार, या सगळ्यामध्ये आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी सायली कोणता स्टँड घेणार आणि मालिका आता एका वेगळ्याच वळणावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. महिपतने प्रियाचं काय केलंय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागातच मिळणार आहेत.